नमस्कार, मी सुवर्णा. एका छानशा व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आपल्याला ब्लाऊज तरी खूप सारे शिवायचे आहेत. पहा, लग्नाचे ब्लाऊज आलेले आहेत सगळे आणि एकाच कस्टमरचे आहेत, आपल्याला द्यायचे अर्जंट आहेत. तर त्याच्यासाठी स्पीड कसा वाढवा आपण आणि ब्लाऊज कसे एक 20 मिनिटात आपले ब्लाऊज झाले पाहिजेत हे तर नक्कीच होणार आहे. ही माझी जर ट्रिक वापरली तर नक्कीच तुमची स्पीड वाढणार आहे आणि तुमचे ब्लाऊज पटपट होणार आहे. तर चला आपण वेळ न करता आपण ती कोणती ट्रिक आहे आणि कशा पद्धतीने आपल्याला जॉईन करायचे आहे ते पाहूयात. चला तर आपण वेळ न करता व्हिडिओला सुरुवात करूया. जर माझे व्हिडिओ आवडत असतील, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, एक लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ अपलोड झाल्याबरोबर नोटिफिकेशन मिळेल, म्हणजे पहिला व्हिडिओ तुम्हाला पाहता येईल. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. हे पहा, माझे एवढे ब्लाऊज आहेत, अस्तरचे आहेत आणि एक दोन ब्लाऊज साधे आहेत आणि अजून कट करायचे पण राहिलेले आहेत. दोन कस्टमरचे ब्लाऊज आहे, हे एका कस्टमरचे कट केलेत आणि अजून एका कस्टमरचे तर कट करायचे राहिलेत. त्यामुळे मी स्पीड कसा वाढवलेला आहे पहा तुम्ही. ह्या पद्धतीने जर तुम्ही कट जे शिवण्याची जी स्पीड आहे ती वाढवली तर तुमचे ब्लाऊज नक्कीच एक 10-15 ते 20 मिनिटातच तुमचे ब्लाऊज तयार होईल. पहा मी काय केलेले आहे आणि कोणती ट्रिक वापरलेली आहे. जे अस्तर आणि ब्लाऊज कट करून घेतलेले आहेत सगळे. हे पहा, अस्तर वेगळे आणि पीस जे आहे ते वेगळे असे कट करून घेतलेत. आता ते एक एक पार्ट घेऊया आपण. आता आता बॅक साईड घेतलेली आहे, म्हणजे पाठीचा भाग घ्यायचा. अस्तर जे आहे आणि जे मेन फॅब्रिक आहे ते असे व्यवस्थित उकलून ठेवायचे. हे अस्तरही असे व्यवस्थित ठेवून घ्यायचे. आणि मी हा फेविकॉल घेतलेला आहे, फेविकॉल घेऊ शकता किंवा फॅब्रिक ग्लू पण तुम्ही घेऊ शकता. आणि असा पूर्ण शेवटी काठा काठाने लावायचा, एकदम कडेला येऊ द्यायचा, म्हणजे व्यवस्थित जे दिसायला जे आहे ते व्यवस्थित दिसते, कुठेही डाग पडणार नाही. असे व्यवस्थित लावून घेतले आणि जसे मी व्हिडिओ दाखवलेले आहे त्याप्रमाणे असे व्यवस्थित ठेवून घ्यायचे. हे पहा, असे व्यवस्थित पूर्ण हाताने असे सरकून घ्यायचे, म्हणजे एकदम प्लेन होते, कुठेही झोळ येणार नाही तुमच्या ब्लाऊजला, एकदम व्यवस्थित येते. आणि हे लावताना जे आहे ते खालच्या साईडला आपण एक्स्ट्रा जे कापड घेतलेले आहे ते एक्स्ट्रा ठेवायचे आणि नंतर ब्लाऊज चिटकवायचे, अस्तर आणि ब्लाऊज, म्हणजे आपल्याला फिनिशिंगनी ब्लाऊज तयार होते. तर तुम्ही कोणत्या कोणत्या साईडसाठी आपल्याला एक्स्ट्रा कापड घ्यायचे आहे हेही सांगते. आता आपली पाठ बॅक साईड झाली, म्हणजे पाठीचा भाग चिटकवून झालेला आहे. आता बाहीसाठी पाहूया. त्याच्यामध्ये दोन भाग करून घेतले. हे पाशे व्यवस्थित समोरासमोर ठेवून घ्यायचे. जसे वरचे मेन फॅब्रिक ठेवलेले आहे त्याच पद्धतीने अस्तरही ठेवून घ्यायचे आहे. हे पहा, जे वरी जसं ठेवले तसंच मी खाली ठेवून घेतले आणि दोन्ही पार्टला फेविकॉल लावून घेतलेला आहे, जसे मी व्हिडिओ दाखवलेले आहे त्याप्रमाणे. हे पहा, असा फेविकॉल लावून घेतला.
तर पहा, मी कोणता पार्ट कोणत्या भागावर ठेवलेला आहे, म्हणजे जे आहे अस्तर आहे असे ह्या पद्धतीने जर ठेवले तर अस्तर जे आहे ते एकदम बरोबर येते. आणि खालची साईड जी आहे ती मी पण 1 ते 1.5 इंचाची एक्स्ट्राची ठेवलेली आहे, म्हणजे आपल्याला याची दुमडपट्टी करायची आहे. एकदम ब्लाऊज खूप सुंदर आणि फिनिशिंगने दिसते. तुमचे कस्टमरही वाढतील. ही पद्धत जर वापरली तर तुमचे कस्टमरही वाढतील आणि तुमचा वेळही वाचेल. तर ह्या पद्धतीने तुम्ही नक्कीच ट्राय करा. पहा, मी पूर्ण पार्ट जे आहे ते पूर्ण पार्ट जोडून घेत आहे. ह्याच पद्धतीने मी सगळे ब्लाऊज जे आहे ते जोडून घेणार आहे. पहा, माझी पद्धत तुम्हाला कशी वाटती. त्याच्या विरुद्ध साईडला जोडून घ्यायचा, जसे मी एवढे दाखवलेले आहे त्याप्रमाणे. आणि थोडेसे हाताने असे प्लेन करून घ्यायचे, म्हणजे पूर्ण साईडला अस्तर चिटकले जाते. आणि थोडे सुकू द्यायचे, थोडे सुकले म्हणजे एकमेकाला चिटकणार नाही आणि ब्लाऊज शिवायला सोपे जाते. हे पहा, जेवढे जसे पूर्ण पार्ट आहे तसे पूर्ण चिटकून घेतले. आणि आता चिटकून झाल्यानंतर थोडे सुकल्यानंतर आपल्याला जे एक्स्ट्राचे कापड आहे ते कट करून घ्यायचे आणि ब्लाऊज शिवून घ्यायचे. तुमचे 15 मिनिटात ब्लाऊज तयार. आवडली का ही ट्रिक? नक्कीच कमेंट करा. तुम्ही याच्या आधी ही पद्धत कधी वापरली आहे का? वापरली असेल तर कोणता फॅब्रिक ग्लू वापरला का फेविकॉल वापरला हे नक्कीच कमेंट करा. हे पहा, मी अशा पद्धतीने ब्लाऊज पूर्ण चिटकून घेतलेले आहे. पहा, आता हे ब्लाऊज सुकलेले आहे. आता एक्स्ट्राचे जे कापड आहे ते कट करून घ्यायचे आणि हे ब्लाऊज शिवायला रेडी झाले. पहा, माझी पद्धत कशी वाटली? तुम्हाला जर आवडली असेल तर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.